नमस्कार, कशा आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता दुपारचे एक वाजले, म्हणजे अं, एक वाजून गेला ना हो मग?
एक वाजून चाळीस मिनिटं.
एक वाज सॉरी पावणे दोन वाजले. मी एक वाजल्यापासून माझं काम स्टार्ट केलं. मशीन हिटिंगला ठेवली. चला म्हटलं एक व्हिडिओ बनवावा आता, कारण की बऱ्याच ताईंचे आपल्याला मैत्रिणींचे प्रश्न असतात, तर त्याबाबत म्हटलं चला थोडी थोडी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये देत जाऊया. तशी तर मी बऱ्यापैकी माहिती दिलेलीच आहे, म्हणजे अं, असं म्हणा की शंभर टक्के इन्फॉर्मेशन मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. आता कोणी पूर्ण व्हिडिओ बघतात, कोणी एक व्हिडिओ बघतं, त्याच्यामुळे. आणि ज्या ताईंचे मला फोन येतात त्या म्हणतात की ताई आम्ही इंस्टाग्रामवरचे तुमचे बरेचसे व्हिडिओ पाहिले, त्याच्यानंतर त्या मला फोन करतात, इन्क्वायरी करतात माझ्याकडे की आम्हाला पण बिझनेस स्टार्ट करायचा आहे, मग आम्ही कसा करू शकतो, आम्हाला सुद्धा मशीन घ्यायचं आहे, मशीन कुठे मिळतं, त्याची सुरुवात कशी करायची, कच्चा माल कुठे मिळतो, बरेचसे खूप प्रश्न असतात त्यांचे. तर मला जेवढी माहिती आहे तेवढी मी त्यांना सांगते, म्हणजे की मशीन कुठून घ्यायची, त्यानंतर त्याची सुरुवात कशी करायची, त्यानंतर पेपर वगैरे कुठे मिळतो, त्यानंतर आपण पॅकिंग कशी करू शकतो. मी ज्या वेळेस काम चालू केलं होतं ना तुम्हाला सांगते, म्हणजे मला काहीच माहिती नव्हती, झिरो नॉलेज होतं, झिरो. आता मला फोनवरती पण इन्क्वायरी येते ना, त्यावेळेस ते म्हणतात आम्हाला सुरुवातच करायची, आम्हाला याची काहीच आयडिया नाही. आयडिया आपल्याला काहीही नसते. आपण कुठलाही बिझनेस हा स्टार्ट करायला गेलो तर आपण तेव्हा झिरोच असतो. ज्यावेळेस तुम्ही त्या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व्ह होता किंवा ज्यावेळेस हळूहळू हळूहळू तुम्हाला त्या बिझनेसची माहिती होते तेव्हा सुद्धा त्यावेळेसच तुम्हाला कळते की नाही असं नाही असं आहे म्हणून, आणि तुम्ही आणखी त्याच्यामध्ये काहीतरी नवीन डेव्हलप करत राहता. तर मी ज्यावेळेस मशीन घेतलं तुम्हाला सांगते, माझी सुरुवात सांगते, मला काहीच माहिती नव्हतं, पेपर कुठला वापरायचा ना ते सुद्धा माहिती नव्हतं. मी मी असं ठरवलं की मला हा व्यवसाय करायचा आहे घरगुती, मग त्यासाठी मी मशीन बघायला गेले. पहिलं तर मी वेगळं मशीन पाहिलं होतं, मग म्हणजे याच्यावरती युट्यूबवरती तुम्हाला माहिती आहे ना बरेचसे मशीन दाखवतात, तर पहिलं तर मी दुसरंच मशीन पाहिलं होतं, म्हटलं असं मशीन आपण घेऊया. मग मी त्या ठिकाणी गेले, तिथं मी मशीन पाहिलं, मला हे मशीन दिसलं तिथं ठेवलेलं, असंच ठेवलेलं होतं, कोणाची तरी ऑर्डर असेल तर असं ठेवलेलं होतं तिथं मशीन. मी म्हटलं हे मशीन तर खूप छान आहे, म्हटलं याला जागा पण खूप कमी लागते आणि आपली शिलाई मशीन कशी असते घरामध्ये तेवढी जागा लागते, तर इझिली आपण आपल्या घरामध्ये वापरू शकतो. मला सुद्धा वाटत होतं की अरे आपल्याला शॉप घ्यावं लागेल एखाद्या भाड्याने, आपल्या घरामध्ये बसेल की नाही एवढं मशीन. म्हटलं थोडंसं ते मोठंच होतं जरा, याच्यावरती दाखवलं ना युट्यूबवरती पाहिलं ना मी, तर जरा वेगळ्या प्रकारच्या मशीन, मशीनीमध्ये बरेचसे प्रकार आहेत, भरपूर प्रकारच्या मशीन आहेत, जो तो आपापल्या हिशोबाने बनवतो, बनवणारे भरपूर आहेत मशीनी. तर मी ते मशीन पाहिलं, म्हटलं चला मला हे मशीन घ्यायचंय. मग मी तिथं गेले आणि हे मशीन मला तिथं ठेवलेलं दिसलं.
मग मी ह्या मशीनची किंमत वगैरे विचारली आणि मी म्हटलं अरे ह्या मशीनला जागा खूप कमी लागते, चला म्हटलं हेच मशीन घेऊया. मग त्यानंतर मी ते मशीन घेतलं. त्यावेळेस मला काहीच आयडिया नव्हती. तुम्हाला सांगते, हा पेपर जो आहे ना, हा पेपर किती जीएसएम पासून याला याच्यामध्ये जीएसएम क्वालिटी असते, म्हणजे पातळ क्वालिटी पासून तर थिकनेस क्वालिटी पर्यंत. त्याच्यानंतर कलर असतात त्यामध्ये, सिल्वर कलर, ग्रीन कलर, त्यानंतर गोल्डन कलर, बरेचसे तीन चार प्रकारचे पेपर आहेत. तर याची काहीच माहिती नव्हती मला, झिरो नॉलेज होते एकदम. मला त्यांनी सांगितलं की इथे तर पेपर मिळतो. आता ज्यावेळेस आपण मशीन घेतो ना त्यावेळेस ते आपल्याला पेपरची सुद्धा माहिती देतात, त्याच्यामुळे पेपरचं काही टेन्शन नाहीये. तर मला त्यांनी सांगितलं, मी जायचे पेपर घेऊन यायचे. हळूहळू हळूहळू मला सगळ्या गोष्टीची माहिती भेटायला लागली की पॅकिंग असं करायचं, त्यानंतर एवढ्या विकायचं, त्यानंतर परत किती पीस ह्यामध्ये पॅकिंग करतो आपण, पत्रावळीचे पीस किती असतात, डिशचे पीस किती किती असतात, द्रोणचे पीस किती असतात. मग असं करून तुम्हाला हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टीची माहिती होते. सुरुवातीला आपण झिरोच असतो, ज्यावेळेस आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतो त्यावेळेला आपल्याला हळूहळू सगळ्या गोष्टीची माहिती होते. आणि कुठलाही बिझनेस हा सेट करायचा म्हटल्यावरती त्याला थोडा वेळ काळ लागतो, लगेचच्या लगेच हा कुठलाच बिझनेस सेट होत नाही. मला सुद्धा वेळ काळ लागला आणि आता हळूहळू लोकांना माहिती झाले की माझ्याकडे मशीन आहे, माझ्याकडे पत्रावळी तयार होते. काही मी सांगितलं, काही माझ्या मिस्टरांनी सांगितलं आणि बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे आता पत्रावळीची वगैरे डिशची द्रोणची ऑर्डर येत राहते आपल्याला. तुम्ही जोपर्यंत लोकांना सांगणार नाही तोपर्यंत त्यांना कळणार नाही. जेव्हा तुम्ही लोकांना सांगाल, जेव्हा लोकांना माहिती होईल त्यावेळेला तुम्हाला सगळ्या गोष्टीची आयडिया भेटते. आणि कसं असतं माहिती आहे का, घरच्या घरी महिलां महिलांचा जो वेळ आहे ना आपला मोकळा, त्या वेळेमध्येच हे काम करतो आपण. तर घरातलं सगळं बघून आता माझ्याकडे ज्या महिला म्हणजे याच्यासाठी आहेत, बिझनेससाठी आयडिया घेतात माझ्याकडे, तर त्या घरगुतीच आहेत. त्या म्हणतात ताई आम्हाला कामाला जाणं शक्य नाहीये, आम्हाला घरच्या घरीच व्यवसाय करायचा, तर आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा. तर जसं होईल तसं मी त्यांना थोडी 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 माहिती देत असते. काही अडचणी आल्या त्या मला फोन करतात, विचारतात, नंबर आहेत माझे, नंबर त्यांच्याकडे आहेतच, मी पण त्यांचे नंबर सेव्ह करून घेतले, त्यामुळे त्यांना कुठंच अडचण येत नाही. आणि थोडीफार जरी अडचण आली ना तरी मी त्यांना सांगत असते. हा, काहींचे फोन नाही उचलला जात, आता प्रत्येक वेळेला आपण फोनजवळ थोडी नसतो, म्हणजे की माझं पण काम चालू असतं, मला व्हिडिओ बनवायचे असतात, त्याच्यानंतर प्रोडक्शन तयार करायचं असतं, त्याच्यानंतर घरातली कामं असतात, बाकी थोडा वेळ आपण आराम पण करत असतो की कंटिन्युअसली आपण काही बाराही तास म्हणा दिवसभर काही कंटिन्युअसली कामात राहत नाही, एखादा अर्धा तास आराम सुद्धा करत असतो. आणि काही काही तर विनाकारणच फोन करतात, काही कारण नसते तरी विनाकारण फोन करत असतात. कोणी म्हणजे लांबून लांबून हे येतात, फोन येतात. तर अशी आहे माझी सुरुवात. आता पुढचा नेक्स्ट ब्लॉग आपण परत दुसऱ्या एका प्रश्नावर बनवूया. इथपर्यंत आता मी थांबते आणि आता मशीन चालू करते, कारण की बराच वेळ झालेला आहे, मशीन मीटिंग झालेली आहे, मशीन म्हणजे डाय हिट झाली.